निमंत्रित केलेलं आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना त्या दहीहंडीचं निमंत्रण देण्याकरिता आज या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. खास करून आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय pratapsarnaik सर, maharashtra maharashtra राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय बाळा पडळकर सर, आदरणीय गीताताई झगडे, आदरणीय अभिषेक सुर्वे सर, शिवसेनेचे विभाग प्रमुख आदरणीय रवी घरत साहेब, उपस्थित खास करून स्पेनमध्ये असलेलं बार्सिलोना शहर, मागच्या वर्षी सुद्धा आपण ह्या शहराचे दोन प्रतिनिधींना भेटला होता आणि कॅसलर्स विला दे फ्रांका जे संघ आहे, जे जगातलं नंबर वन रँक असलेला गोविंदा पथक, आपल्याकडे आपण गोविंदा पथक म्हणतो पण त्यांच्याकडे ते यांना कॅसलर्स म्हणतात, ह्युमन पिरामिड म्हणतात. आणि असे वर्ल्ड बेस्ट टीम ज्याला आपण म्हणतो असे कॅसलर्स दे विला फ्रांका जे डेल पेनेडेस शहर आहे बार्सिलोनामध्ये, म्हणजे स्पेनमध्ये, बार्सिलोनाच्या पासून अर्ध्या तासाच्या अंतरावर, अशा त्या मंडळाचे या ठिकाणी आपण जसं लेजेंड म्हणतो असे टोनी आणि ॲना आज या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. खरं तर अजून आमचे काही मित्र आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार होते, परंतु त्यांचं विमान हे खरं तीन वाजता लँड होणार होतं, ते विमान आता काहीतरी सात वाजता लँड होतं, त्यामुळे त्यांना या पत्रकार परिषदेला जमलं नाही. कारण जर ते आले असते तर निश्चितपणे समोर असलेले सगळेच खुर्ची भरले असते. एकशे अकरा खेळाडू हे खास करून संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीला वर्तक नगरला स्पॅनिश स्टाईलने, कॅटलोना स्टाईलने मनोरे रचण्यासाठी आज मुंबईमध्ये दाखल होत आहेत. ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. मॅरेक्स दे सॉल्ट ह्या गोविंदा पथकाचे सर्व जे गोविंद आहेत स्पेनवरनं खास करून आपल्या या दहीहंडीसाठी महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनुभव घेण्यासाठी आज या ठिकाणी येणार आहेत. आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती या ठिकाणी करीन की आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत अतिशय जल्लोषाने आज ते आल्यानंतर दहीहंडीच्या दिवशी निश्चितपणे आपण कराल, हा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. सोबतच आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद होतो ह्या गोष्टीचा की आपण maharashtra शासनाने आदरणीय pratapsarnaik साहेबांनी आणि आम्ही आणि maharashtra राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनने आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे एक विनंती केली होती. आदरणीय शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस दोन हजार तेवीस साली आम्ही एक लाख गोविंदांचा विमा काढण्यासाठी राज्य शासनाला विनंती केली होती. शिंदे साहेबांनी त्वरित आमची ती विनंती मान्य केली आणि एक लाख गोविंदांना विमा देण्याचं काम हे maharashtra शासनाच्या वतीनं करण्यात आला होता. दोन हजार चोवीस साली एक लाख पंचवीस हजार, कारण आम्ही संख्या वाढवली कारण अनेक गोविंदा ह्यामध्ये सहभागी घेत होते आणि आम्हालाही कळलं की अनेक गोविंदांना याचा फायदा होतोय, त्यामुळे शिंदे साहेबांकडे एक लाख पंचवीस हजार गोविंदांची आम्ही विनंती केली होती आणि ती सुद्धा मान्य आदरणीय शिंदे साहेबांनी केली होती. ह्या वर्षी आदरणीय सरनाईक साहेब, मी आणि maharashtra राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनने एक लाख पन्नास हजार गोविंदांना विमा देण्या म्हणजे करण्याचं आवाहन आम्ही आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना केला होता आणि ते त्यांनी आमचं जी मागणी आहे ती मान्य केली. आणि आनंद या गोष्टीचा होता की आज आपण आहोत अकरा तारखेला, दोन तारखेला आम्ही या तो जी आर आला आणि दोन तारखेपासून आज आपली ही अकरा तारीख, ह्या नऊ दिवसांमध्ये आम्ही एक लाख सव्वीस हजार गोविंदांचा विमा हा maharashtra राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या माध्यमातून काढलेला आहे. शेवटी दहीहंडीला सुरक्षित खेळ करण्यासाठी आपला हा उत्सव आहे आणि आपल्या या उत्सवाला निश्चितपणे पूर्वीच्या काळामध्ये ऍक्सिडेंट व्हायचे, अनेक अपघात व्हायचे, हे सगळं जे आहे ते थांबवण्यासाठी आपण ह्या आपल्या उत्सवाला प्रोफेशनल करायचं ठरवलं होतं. आज या ठिकाणी हार्नेसचा वापर कंपल्सरी केलेला आहे, मॅट आपण कंपल्सरी केलेली आहे, त्यासोबत हेल्मेटचं कंपल्शन केलेलं आहे. चौदा वर्षाखालील मुलांना आपण संधी देत नाही. ह्या सगळ्या नियमांचं पालन करण्याचं काम आम्ही maharashtra राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि संस्कृती प्रतिष्ठान करते. आणि मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की आज ज्या पद्धतीनं maharashtra च्या प्रत्येक गोविंदामध्ये, म्हणजे हे सांगत असताना जे एक लाख सव्वीस हजार गोविंद आहेत हे बाराशे पन्नास गोविंदा मंडळांनी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे गोविंदा मंडळांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ह्या गोष्टीचा सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि जाता जाता आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की तीन दिवसाचा आमचा जो प्रो गोविंदाचा कार्यक्रम झाला, त्या तीन दिवसाच्या प्रो गोविंदाच्या कार्यक्रमामध्ये तीन हजार दोनशे खेळाडू यांनी सहभाग घेतला होता आणि त्यात एकही गोविंदा त्या ठिकाणी जखमी झाला नाही. हे आमच्या दृष्टिकोनातून ही आनंदाची गोष्ट आहे जी आम्ही आज आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि नक्कीच सोळा तारखेला सकाळी दहा ते सायंकाळी दहा वाजता आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला आपण सगळ्यांनी आवर्जून या अशी मी विनंती करतो आणि आदरणीय सरनाईक साहेबांना विनंती करतो की या कार्यक्रमाच्या या आपल्या दहीहंडीच्या निमित्ताने आपण जे बक्षीस आहे आणि कार्यक्रमाचा पुढचा जो स्वरूप असेल त्याच्याबद्दल माहिती द्यावी. धन्यवाद.
मी पूर्वेशला विचारलं कितने आदमी है, त्यांनी सांगितलं एकशे अकरा. कारण स्पेनवरनं येणारे एकशे अकरा कॅसलर्स आहेत आणि अजूनही शोलेचे डायलॉग आपण विसरलेलो नाही, कारण कितने आदमी थे, सन्नाटा, इतना सन्नाटा क्यों है भाई.
असे वेगवेगळे जे डायलॉग पन्नास वर्षानंतरही तुमच्या आमच्या तोंडामध्ये आहेत, त्या शोले चित्रपटाला पंधरा ऑगस्ट रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. रमेश सिप्पी यांनी जी कलाकृती एकोणीसशे पंच्याहत्तर साली पडद्यावर आणली, योगायोगानं ह्या वर्षी त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाले. मध्यंतरी मी रमेश सिप्पींचा एक चांगला सत्कार केला होता की बघा पन्नास वर्ष कशी निघून गेली हे कळले नाही, कारण आता ज्यांनी शोले चित्रपट बघितला नाही, मला असं वाटतं की या देशामध्ये फार कमी लोक असतील की त्यांनी तो चित्रपट बघितला नाही. तर बऱ्याच लोकांनी म्हणजे आजच्या तरुण पिढीने सुद्धा तो दोन दोन तीन तीन वेळा चित्रपट बघितलेला आहे, कारण आता एवढे प्लॅटफॉर्म्स टीव्ही चॅनलच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत. आणि कधीही म्हणजे सेव्हन्टी एम एमचा पहिला भारतातला तो चित्रपट आणि अजूनही त्या चित्रपटातले बहुतांश कलाकार हे हयात आहेत. म्हणजे अमिताभ बच्चनजी, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जया भादुरी, असरानी, सचिन पिळगावकर, अनेक म्हणजे अगदी रमेश सिप्पी जे डायरेक्टर आहेत त्यांच्यापासून बरेच ह्या ठिकाणी हयात असलेले कलाकार आहेत. आणि ह्या चित्रपटाच्या माध्यमातून काहीतरी आपलं दहीहंडीचं सुद्धा ह्या सणाचं योगदान ह्या चित्रपटासाठी व्हावं म्हणून आम्ही ह्या वर्षाची दहीहंडीची थीम जी ठेवली आहे ती शोलेवर आधारित ठेवलेली आहे. म्हणजे आमचं जे मैदान असेल त्या मैदानावर कुठे तुम्हाला अमिताभ बच्चन शोलेतला दिसेल, कुठे जय दिसेल, तर कुठे वीरू दिसेल, तर कुठे ती त्यावेळची ती थ्री सीटरची बाईक होती ती दिसेल, तर कुठे तुम्हाला हेमा मालिनी दिसेल, जया भादुरी, सचिन पिळगावकर, गब्बर सिंग दिसेल. तर अशा प्रकारची ती थीम ठेवलेली आहे की काहीतरी आपलं योगदान सुद्धा असणं गरजेचं आहे. कारण असं फार कमी होतं की एखाद्या चित्रपटाला एवढी वर्षे पूर्ण झाल्यानंतर सुद्धा अजूनही त्याचे डायलॉग, त्यांची गाणी आपल्या तोंडामध्ये सतत येत राहतात, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व प्राप्त होतं आणि आमचं काहीतरी योगदान असावं म्हणून आम्ही ती थीम ठेवलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम शोले चित्रपटाच्या पन्नास वर्षाच्या निर्मितीला आम्ही सलाम करतो सगळ्या दहीहंडी मंडळाच्या वतीनं. अजून त्यातले काही लोकांना तर त्या दिवशी आणता येईल तर आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो, परंतु ह्या वर्षी पूर्वेशने फार मोठं काम केलेलं आहे.
तो स्वतः गेल्या वर्षी प्रो गोविंदा झाल्यानंतर आणि दहीहंडीचा उत्सव झाल्यानंतर आमच्या दहीहंडी समन्वय समितीला घेऊन स्पेनला गेला होता. आणि ही स्पेनची मंडळी म्हणजे ह्या व्यक्तीला जर तुम्ही स्पेनमध्ये बघितलं तर लोक त्याची सेल्फी कुठेही जा, लोक त्याच्या सेल्फीसाठी मागे लागतात. म्हणजे तिथला सचिन तेंडुलकर असं म्हणायला हरकत नाही, असा हा कॅसलर आहे तिथला. आणि एकशे अकरा जणांची टीम, परंतु स्पोर्ट्सला किती त्या देशानं प्राधान्य दिलेलं आहे की तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, फक्त ते दहीहंडीचा जो दहीहंडी म्हणजे आपण दहीहंडी म्हणतो पण तिकडे ह्युमन पिरामिड म्हणतात, ते करत राहा, तुम्हाला शासनाचं संपूर्ण गव्हर्नमेंटचं सहकार्य राहील, अशा प्रकारचं ते गव्हर्नमेंटचं म्हणणं असतं. आणि पूर्णतः एकशे अकरा लोकांची टीम ह्या वर्षी आम्ही बोलवलेली आहे, ते आजच येणार आहे आणि त्यामुळे पुढले एक आठवडा ते पूर्ण भारतीय पाहुणे म्हणून आमच्या सोबत राहणार आहे. मी पूर्वेशला सांगितलं आपण राज्य शासनाच्या वतीने विविध ठिकाणी त्यांना घेऊन जाऊ, सलामी करू. पहिलं तर गेटवे ऑफ इंडियापासून सलामीला सुरुवात करू, जेणेकरून त्या लोकांनाही भारत आणि स्पेन म्हणजे आपली दहीहंडी आणि त्यांचा ह्युमन पिरामिड हा एकत्र गोविंदाचा जो उत्सव आहे ते बघण्यासाठी त्यांनी जर ते जर इकडे आले तर अजूनही संस्कृतीची आदान प्रदान जी आपण म्हणतो ती योग्य प्रकारे होऊ शकेल. आणि तशी भूमिका आमच्या मंडळाने घेतलेली आणि पूर्वेश त्यासाठी प्रयत्न करतोय, त्याचं कौतुक मी मुलगा म्हणून नव्हे तर जे स्वप्न pratap sarnaikने गेल्या अनेक वर्षापासून बघितलेलं की आपल्या दहीहंडीला उत्सवाला एक क्रीडा स्पर्धेचा प्रकार तो झाल्यानंतर लाईक प्रो कबड्डीच्या धर्तीवर एक व्यासपीठ मिळायला हवं, त्या गोविंदाला प्राधान्य मिळायला हवं आणि अतिशय सुंदर पद्धतीनं वरळीच्या डोममध्ये या प्रो गोविंदाची स्पर्धा झाली. आणि त्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी सांगितलं की एकही गोविंदा जखमी झाला नाही. आपल्याला कल्पना आहे गेल्या अनेक वर्षापासून दहीहंडीचे उत्सव आपण करत असताना दुसऱ्या दिवसाची भीती, त्या दिवशी तर जल्लोष असायचा, परंतु दुसऱ्या दिवसाची भीती असायची की वृत्तपत्रामध्ये आणि वृत्तवाहिन्यांमध्ये काय बातम्या येतात. लगेच आमचा दहीहंडीचा उत्सव संपल्या संपल्या किंवा मध्येच यथाकथित हा गोविंदा ह्या उत्सवामध्ये पडला, ह्या दहीहंडी आयोजकांनी ढिसाळ केलेल्या नियोजनामुळे तो थरावरनं खाली कोसळला, कोणी मृत्युमुखी पडला तर कोणाचा हात एन्जॉयड झाला, कोणाचा पाय, अशा प्रकारच्या त्या बातम्या आल्यानंतर मन अगदी हेलावून जायचं की शेवटी एका दिवसाचा तो उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जर ते दुःख आपल्याला होत असेल आणि त्या दुःखामध्ये बहुतांश गोविंदा जखमी होत असतील आणि काही गोविंदा मृत्युमुखी पडत असतील आणि आयुष्यभर बिचारे अपंग होऊन जर घरी बसत असेल तर त्या उत्सवाचा किंवा त्या खेळाचा फायदा काय?
तर आपण पिरॅमिड रचण्याचा प्रयत्न करायला ते मंडळाला सांगतो, परंतु ते रचत असताना मात्र कुठल्याही प्रकारे त्यांनी अपघात होऊ नये ह्याची काळजी घेतलेली नसल्या कारणाने ते अपघात होतात आणि त्यामुळे अनेक गोविंदांना सामोरं जावं लागलं. त्यामुळे तसा प्रकार भविष्यामध्ये घडू नये यासाठी मी राज्य शासनाला आणि प्रामुख्याने क्रीडा खात्याला अशी विनंती केली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या दहीहंडीच्या उत्सवाचा जो रूपांतर आहे ते खेळामध्ये व्हावं आणि त्याला गोविंद हे नाव आपण दिलं आणि त्या पद्धतीनं गोविंदाचा जो क्रीडा प्रकार आहे त्याला राज्य शासनाने मंजुरी मंजुरी दिली आणि तेव्हापासून आपण सेफ्टी प्रिकॉशन मोठ्या प्रमाणात घ्यायला सुरुवात केली. तसं सेफ्टी प्रिकॉशन घेऊन आपण प्रो गोविंदाचा उत्सव केला. तशाच पद्धतीनं सोळा तारखेला वर्तक नगरच्या गिनीज बुकामध्ये नाव नोंदवलेल्या मैदानावर, महानगरपालिकेच्या शाळेच्या मैदानावर आपण हा ही स्पर्धा आयोजित करतोय. त्यामध्ये नऊ थर लावणाऱ्या पहिल्या गोविंदा पथकाला अकरा लाख व आकर्षक ट्रॉफी दिली जाईल. त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या प्रत्येक मंडळाला पाच लाख रुपयाचं इनाम दिलं जाईल. पुढील जे आठ थर लावणारे गोविंदा पथक आहे त्यांना पंचवीस हजार, सात थरवाल्यांना पंधरा हजार, सहा थर लावणाऱ्यांना दहा हजार अशा प्रकारची बक्षिसं म्हणजे येणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला किंवा प्रत्येक मंडळाला त्या ठिकाणी बक्षिसं दिली जाणार असल्याकारणानं दर गेल्या वर्षी दोनशे एकोणसाठ झाली, परंतु या वर्षी कदाचित तीन साडेतीनशे वर मंडळ येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे कारण मंडळं वाढत आहेत, ज्या पद्धतीनं आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून गोविंदांना विम्याचं संरक्षण देतो, तर आधी एक लाख गोविंदांना दिल्यानंतर हळूहळू वाढ व्हायला लागली आणि आजच जर आता एक लाख सव्वीस हजार असेल तर नक्कीच पुढल्या तीन ते चार दिवसामध्ये तो दीड लाखाचा आकडा सुद्धा पार होईल. त्यामुळे मंडळ वाढत चालली आहे. गोविंदांना ते विम्याचं संरक्षण मिळावं म्हणून एक चांगली योजना राज्य शासनाच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. मी दहीहंडी समन्वय समितीच्या आमच्या सगळ्या सदस्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की ते पण अहोरात्र म्हणजे एक दहीहंडीचा उत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दहीहंडीच्या उत्सवासाठी तयारी करत असतात. एवढं काम ही मंडळी आपल्या सगळ्या गोविंदांसाठी करत असतात, त्याबद्दल त्यांचंही कौतुक करतो आणि प्रामुख्यानं ह्या सगळ्या स्पेनच्या कॅसलरचं आभार व्यक्त करतो की पूर्वेश सरनाईकांच्या विनंतीला मान देऊन ते यावर्षी एकशे अकरा ह्या गोविंदाचा, आपण गोविंदाच म्हणणार, ते जरी कॅसलर म्हणत असतील तर चमू आपल्या पूर्ण भारत भेटीवर आणि प्रामुख्याने ठाणे आणि मुंबई भेटीवर येत असल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर तुम्ही म्हणालात की मंडळांची संख्या वाढते, तर महिला गोविंदांची पण संख्या वाढते, तर मग ह्याच्यामध्ये काही महिलांसाठी वेगळी योजना
आहे ना, महिलांना विशेष आपण महिलांना विशेष पारितोषिक दर आता गीता झगडे आहे, म्हणजे मुंबईतलं सगळ्यात महिलांचं गोविंदा मंडळ आहे ते म्हणजे पार्ले स्पोर्ट्स क्लब, ते पार्ले स्पोर्ट्स क्लबची ती अध्यक्ष आहे. आणि महिलांसाठी विशेष
या वर्षी ती विक्रम करणार आहे, पहिलं गोविंदा पथक पहिला सात थर
हा पहिलं महिला गोविंदा पथक आहे. ती दरवर्षी मला म्हणते, पण यावर्षी तिने मला प्रॉमिस केलं की सात थर आम्ही घासणार आहोत आणि कुठल्याही प्रकारे अपघात न होता चढणार पण आहोत आणि आम्ही उतरवणार पण आहोत. प्रामुख्याने गीताचं एक वैशिष्ट्य मी सांगतो, तिची मुलगी आहे, तिचं नाव आहे अष्टमी. ती अष्टमीच्या दिवशी जन्माला आली आणि ती सुद्धा आता नेतृत्व करते. गीता झगडे ही भारतीय विद्यार्थी सेनेची पदाधिकारी असल्यापासून लहानपणापासून विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना गोविंदा पथकाची ती प्रमुख झाली पार्ले स्पोर्ट्स क्लबची. आता आमची समन्वय समितीची प्रमुख म्हणजे आम्ही सुद्धा तिचा सल्ला घेत असतो नेहमी. आणि आज ती तिने प्रॉमिस केलं की सात थर आमची पहिला महिला गोविंदा पथक असणार की जे सात थर लावेल, तर विशेष पारितोषिक सुद्धा त्यांना देण्यात येईल.
सर, तुम्ही नऊ थरापर्यंत ठेवले, पण जसं तुमचं स्वप्न आहे की दहा थर लागावे तुमच्या इथे, तर एखाद्या मंडळाने दहा थर लावले तर त्याला काय बक्षीस असेल?
किती द्यायला पाहिजे तुम्ही सांगा, देऊन टाकू.
पण तुम्ही मागे सर डिक्लेअर पण केलं होतं.
तुम्ही कदाचित पहिलं पान वाचलं नसणार. पहिल्या पानावर लिहिलंय की कोणी जर दहा थर लावले तर त्यांना पंचवीस लाख देण्यात येईल.
सर, इथे नाही.
पहिल्या पानावर आहे बघा,
पहिल्याच पानावर विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास
विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख रुपयाचं रोख बक्षीस. त्यामुळे तुम्ही तयारी करा. त्याच्यावर जर असेल तर मला बक्षीस देता येणार नाही, म्हणजे अकरा बारा तेरा
शासनाचा गोविंदा अपघाती विमा आहे, तर खाली इथे तुम्ही म्हटलंय आयोजक विमा आणि वैयक्तिक विमा वापरण्यात येईल. हे कुठलं?
कुठलं कुठलं
एक क्लॉज टाकलाय तुम्ही बघा, थर असताना अपघात झाला.
आयोजक म्हणून आम्ही सुद्धा विमा काढतो जागेवर. जे गोविंदा पथक येतात त्यांची जबाबदारी आम्ही घेत असतो, म्हणून त्यांचा विमा सुद्धा काढण्याची आम्ही एक काउंट देतो की अंदाजे आज दिवसभरात आपल्याकडे समजा पाच हजार गोविंदा येतील तर आम्ही तो एक काउंटच्या बेसिसवर, हेड काउंटच्या बेसिसवर आम्ही सुद्धा एक विमा काढतो. परंतु शासनाने सुद्धा जो विमा म्हणजे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून काढलेला ते इन्शुरन्स सुद्धा त्या ठिकाणी अपलोड केला जातो आणि आमचा विमा, ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी जर त्या ठिकाणी जर तुमच्याकडे इन्शुरन्स असतील असेल तरच आम्ही तुम्हाला थर लावायला देतो. इन्शुरन्सची कॉपी आणि जो टॉपर असतो त्या टॉपरचा आधार कार्डचा कंपल्सरी झेरॉक्स, आमची एक गुगल लिंक आहे, त्या लिंकवर त्यांनी अपलोड करायचंच आहे. त्या ठिकाणी त्याचं व्हेरिफिकेशन केला जातो आणि जर व्हेरिफिकेशन मध्ये तो चौदा वर्षाखालील असेल, जेव्हा म्हणजे समजा आपण चौदा वर्षाखालील असेल तर त्या मंडळाला रिजेक्टच करतो, पण जर तो चौदा वर्षावरील मुलगा असेल तरच आपण त्याला त्या ठिकाणी संधी देतो.
सर, शासनातर्फे शासनातर्फे दीड लाख गोविंदांचा विमा काढण्यात आला आहे. तो फक्त त्या दिवशीचा त्या दिवशीसाठीचा असतो, परंतु सराव देखील महत्वाचा आहे गोविंदा पथकांचा. त्याच्यासाठी काय?
नाही नाही, सरावापासून सरावापासून त्यांनी विमा काढल्यापासून त्याला तो विमाचं संरक्षण असतं.
सोळा तारखेला दहीहंडी आहे, सतरा तारखेला सकाळी सहा वाजेपर्यंत या विमाचं व्हॅलिडिटी आहे आणि ज्या दिवशी ते इन्शुरन्स काढलं त्या दिवसापासून म्हणजे सरावाच्या वेळेस जरी अपघात झाला तरी ते विमा त्यांना वापरण्यात येतो.
तर
पण अद्यापर्यंत अद्यापर्यंत काही गरज लागली नाही त्या विम्याची आणि पुढेही लागू नये.
सर याच्यामध्ये साहेब याच्यामध्ये साहेब याच्यामध्ये विषय असा होतो, गुरुपौर्णिमेपासून सराव सुरू होतो, परंतु सरकारची जी विमा योजना सुरू झाली आहे ती गुरुपौर्णिमेनंतर आठ ते दहा दिवसानंतर सुरू झाली. त्या दरम्यान जर एखादा गोविंदा जखमी झाला असेल तर त्यासाठी कसं काय?
नाही, अद्यापर्यंत तशी तक्रार काही त्यांच्याकडे समन्वय समितीकडे किंवा आमच्या दहीहंडीच्या जे लोक आहेत त्यांच्याकडे येत असतात, परंतु अद्यापर्यंत तसं काही झालेलं नाहीये. सुदैवाने तसं काय होऊ नये. आणि तुम्ही म्हणताय ती सुद्धा वस्तुस्थिती आहे की आम्ही सातत्यानं शासनाला दरवर्षी सांगत असतो की गुरुपौर्णिमेच्या दिवशी सराव चालू होतो, कृपया त्या दिवसापासून तुम्ही विम्याचं संरक्षण द्या. परंतु काही गोष्टींमुळे हे उशिरा होत असतो. परंतु शासनाचं मनापासून अभिनंदन ह्यासाठी करतो की त्यांनी दरवर्षापेक्षा जास्त तरुणांना विम्याचं संरक्षण या वर्षी दिलेलं आहे.
आपण बालगोविंदाचा विमा काढतो का?
बालगोविंदाला परमिशनच देत नाही.
आता आज आज मुंबईमध्ये घटना झाली आहे, अकरा वर्षाचा मुलगा सराव करताना पडून त्याचा मृत्यू झालाय बालगोविंदाचा.
नाही, ती आम्ही परवानगीच देत नाही ना. म्हणजे ते चुकी जर मंडळाने केली असेल त्याला आम्ही काय करणार?
ही जी घटना झाली ही दहिसरला झाली आहे. तो मुलगा अकरा वर्षाचा होता. आता खरं तर ज्या ठिकाणी हे सराव सुरू होतं त्या ठिकाणी त्या आयोजकांनी हार्नेस हे कंपल्सरी, कारण वारंवार maharashtra राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशन वारंवार प्रत्येक आयोजकांना, म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू द्या किंवा नॉन पॉलिटिकल सुद्धा आयोजक असतील, त्यांचं अधिकृत पत्र हे प्रत्येक आयोजकाकडे जात असतं. सरावाच्या आयोजकांकडे सुद्धा जातो, दहीहंडीच्या आयोजकांकडे सुद्धा जात असतं. परंतु नियमांचं त्यांनी पालन केलं नव्हतं, त्यामुळे ही घटना घडली आहे. परंतु maharashtra राज्य दहीहंडी गोविंद असोसिएशनने त्या मुलाच्या घरच्यांशी संपर्क केलेला आहे आणि त्याला जी काय मदत आहे ती मदत राज्य गोविंद म्हणजे maharashtra राज्य गोविंद असोसिएशनच्या वतीनं करण्यात येईल. आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांच्या घरच्या संपर्क लोकांशी.
सर, शासनातर्फे किती रक्कम इन्शुरन्स कंपनीला देण्यात आली आहे गोविंदाच्या?
माझ्या अंदाजाने एक कोटी बारा लाख काहीतरी आहे.
एक कोटी बारा लाख पन्नास.
एक कोटी बारा लाख पन्नास हजार.
सर, आपला आपल्या मार्फत आपण गोविंदा पथकांना आवाहन करायला की जे प्रॅक्टिस करतील सर्व त्यांनी मॅट आणि हार्नेस गरजेचं आहे.
अरे आम्ही आव्हान नाही, आम्ही लेखी पत्र देतो त्यांना. पण आता काही लोक जर अशा आव्हानाला प्रतिसाद किंवा सूचना देत असू, त्या सूचनांना प्रतिसाद न देता बेकायदेशीररित्या काही करत असेल तर ते चुकीचं आहे ना. उलट आम्ही तर सांगू की अशा गोविंद मंडळांवर कारवाई करायला हवं स्थानिक पोलिसांनी.
आजही आजही ठाण्यामध्ये काही ठिकाणी सरावाच्या वेळेला मॅट न घालता सराव होतात, रस्त्यावर.
म्हणजे होता असं होता कामा नये. प्रत्येक ठिकाणी जेवढे प्रिकॉशन घेता येईल, आपण हा उद्देश क्रीडा प्रकारात समावेश करण्याचा उद्देशच हा आहे की कसंही कुणी कुठेही प्रॅक्टिस वगैरे करायचं, कुठेही थर लावायचं, त्यामुळे अपघात व्हायचे आणि हे अपघात होऊ नये म्हणून त्याचा क्रीडा प्रकारामध्ये समावेश केल्यानंतर मॅट घातली पाहिजे किंवा हार्नेस घातलं पाहिजे किंवा हेल्मेट घातलं पाहिजे, ह्या सूचना आपण सातत्यानं त्यांना देतो. त्याचा विचार सगळ्या गोविंदा पथकानं केला पाहिजे.
साहेब, तुम्ही सांगितलं चौदा वर्षाचा, तुमच्याकडे चौदा वर्षाचा, पण शासनाचा असा काय निर्णय आहे का की जो वरती मुलगा चढणार आहे तो चौदा? कारण जर नऊ थर
शासनाचा निर्णय नाही, हे सुप्रीम कोर्टानं घालून दिलेलं, म्हणजे शासनाचे नाही, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत.
हायकोर्टाच्या गाईडलाईन्स असतात.
आज अकरा वर्षाचा मुलगा म्हणजे त्यांनी मारला नाहीये.
तुम्ही जर सर बघितलं ना तर जे नऊ थर
किंवा आठ थर लावतात तर त्याच्यावरती चौदा वर्षाचा खालचाच मुलगा असतो.
शासना म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही आयोजक ह्या नात्यानं जोपर्यंत त्याचा आधार कार्ड आम्ही चौदा वर्ष पूर्ण असल्याचा दाखला देत नाही तोपर्यंत आम्ही परवानगी देत नाही आमच्या दहीहंडी मंडळामध्ये. आणि ही गाईडलाईन हायकोर्टानं आणि सुप्रीम कोर्टानं दोन्ही न्यायालयानं गोविंदा पथकांना घालून दिलेली आहे, त्याचं पालन करावं त्यांनी अशी आम्ही सातत्यानं दरवर्षी विनंती करतो.
तर आपल्या दहीहंडीला नेहमी जे आहे बॉलिवूड असेल किंवा अनेक कलाकार येतात, राजकीय मंडळी कोण कोण उपस्थित असणार आहेत राज्याच्या मंत्रिमंडळात?
सर, हा क्रीडा प्रकारात गोविंदा सामील झाल्यामुळे
नाही बघा, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि आम्हाला कल्पना आहे की दरवर्षी ते येतच राहतात. गेल्या वर्षी सुद्धा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले होते, अनेक मंत्री आले होते. आम्ही त्यांना आमंत्रण देत असताना सर्व गोविंदा पथकांना फक्त आमच्याकडेच नाही तर ठाण्यातील सगळ्या गोविंदा पथकांकडे तुम्ही हजेरी लावावी अशी सुद्धा आम्ही विनंती करत असतो.
सर, शासनाने क्रीडा प्रकारात गोविंदा हा प्रकार समावेश केल्यामुळे किती जणांना आतापर्यंत नोकरी मिळालेली आहे?
नाही बघा, नोकरी क्रीडा प्रकारात समावेश केलेली आहे, पण नोकरी मिळण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीचं जे काही पोलीस बघा, पोलिसांमध्ये तुम्ही नोकरी जेव्हा त्यांची प्रक्रिया होते तेव्हा त्या प्रक्रियेमध्ये भाग घेतल्यानंतर तुमचं जे स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असतं प्रत्येक खेळाचं ते जर सबमिट केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी नोकरीला प्राधान्य देण्यात येतं आणि हजारो तरुण तरुणींना मिळतं. आम्ही आता बाकीच्या एस टी मध्ये आता भरती प्रक्रिया चालू होईल, एस टी मध्ये सुद्धा आम्ही प्राधान्य देऊ, पोलिसांच्या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य देतो. तर त्यांनी ते सर्टिफिकेट त्या पद्धतीचं दाखल करून त्या स्पोर्ट्स कॅटेगरीचा फायदा त्यांनी उचलला पाहिजे.
तर मंत्रिमंडळातील मंत्र्यांसाठी एखादी हंडी आयोजित होऊ शकते का आपल्या माध्यमातून?
आम्ही सगळे मंत्रीच आयोजक आहोत ना, त्यामुळे प्रत्येक जण अरे पण आम्ही सगळे मंत्री आणि सगळे आयोजक असल्या कारणानं आम्हाला त्या त्या आमच्या दहीहंडीच्या आयोजनाच्या ठिकाणी थांबावं लागतं.
नाही, पण तुमच्यासाठी.
नाही, पण पण तुम्ही म्हटले आता की सर्टिफिकेट जर मिळालं, आता खेळाचा दर्जा तर दिलाय, मग असे आतापर्यंत किती जे आहेत खेळाडू आहेत त्यांना सर्टिफिकेट दिले?
नाही, अद्यापर्यंत झालेलं नाही, कारण तशा स्पर्धा अजून राज्य शासनाने भरवल्या नाही. राज्य शासन ज्यावेळेस अशा स्पर्धा भरवतील तेव्हा त्यांना जसं कबड्डीच्या स्पर्धा जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय भरवल्या जातात तशा ह्या सुद्धा स्पर्धा भरवाव्या असं मी क्रीडा खात्याला विनंती केलेली आहे. आणि त्या स्पर्धा भरवायला सुरुवात केल्यानंतर ऑटोमॅटिक सर्टिफिकेट मिळणार नाही, त्या सर्टिफिकेटचा फायदा त्यांना भविष्यामध्ये नोकरीसाठी होईल.
नाही, इकडं शोलेची थीम असणार आहे, मात्र काही ठिकाणी काही ठिकाणी काही ठिकाणी निष्ठावंतांची हंडी देखील ठाण्यामध्ये असणार आहे. निष्ठावंतांची देखील हंडी असणार आहे ठाण्यामध्ये. एक प्रकारे राजकीय आखाडा सुरू होणार आहे ठाण्यामध्ये दहीहंडीला बघ.
नाही, आता काय बघा, प्रत्येक वर्षी ज्या ज्या हंड्या होत आहेत त्या त्या हंड्या होतच राहतील. आणि तुम्हाला ही सुद्धा कल्पना आहे की अनेक हंड्या ह्या निष्ठावंताच्या नावाखाली जी कुत्र्याची छत्री असते त्यामुळे पावसाळा आला की ती छत्री उघडी उगली जाते, त्याप्रमाणे येतं. निवडणुका गेल्या की परत त्या एरियामध्ये मागल्या त्या हंड्या बंद होतात. आता इतिहास आहे ठाण्यातला, तुम्ही कितीतरी निवडणुका बघा, निवडणुकीच्या दरम्यान त्या हंड्या निर्माण होत राहतात आणि निवडणुका संपल्या की परत कुठली हंडी आणि कुठे हंडी. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आमचं हे चोवीसावं वर्ष आहे, चोवीस वर्षापासून आम्ही सातत्याने दही दहीहंडी करतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे टेंभी नाक्यावर गेल्या अनेक वर्षापासून करतायत. आमचे रवींद्र फाटक साहेब ते वागळे इस्टेटला गेल्या अनेक वर्षापासून करतात. आमच्या हंड्यांमध्ये कधी खंड पडला नाही. अनेक हंड्या आल्या गेल्या, पण आमच्या हंड्या कायम राहिलेल्या आहेत.
आमच्या छायाचित्रकारांसाठी काही कॉम्पिटिशन असणार आहे का सर?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ठाण्याचं स्वरूप वेगळं असणार आहे, हंडीचं स्वरूप वेगळं असणार.
कॉम्पिटिशन असणार आहे का?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हंडीचं स्वरूप
आहे
आमचे जय आणि वीरू सुद्धा एकत्र आहेत शोलेच्या माध्यमातून. आमचे सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही एकदम मजबूत कायम आहेत. रमेश सिप्पींबरोबर जय आणि वीरू असल्या कारणानं मला असं वाटतं की आमच्या शोलेला कधीही किती वर्ष जाऊ द्या, आमचं मंत्रिमंडळ जे आहे ते कायम राहील. किती कोणीही एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही.
सर? कलाकार येणार आहेत?
येणार ना, तुम्ही सांगा कोण कोण पाहिजे.
सर, अमिताभ बच्चन येणार आहेत का?
आम्ही आमंत्रण ज्याला द्यायचं त्याला देऊ, पण आमच्या दृष्टीने आमचा गोविंद आमचा अमिताभ बच्चन
सर, एक वेगळा प्रश्न, प्रोगोविंदामध्ये जय जवान काही कारणास्तव राहिलं होतं, ह्या ह्याच्यात त्याला एंट्री असेल का?
असेल ना. अरे हे खेळ आहे हा, याला तर दोनशे एकोणसाठ काय सगळे मंडळ आणि जय जवान गोविंदा पथक त्यांच्या चुकीमुळे येऊ शकला नाही, कारण त्या वेळेमध्ये त्यांनी फॉर्म भरला नाही, त्याला आपण काय करणार. त्यांनी पुढल्या वर्षी यावं, ते पहिल्या क्रमांकावर येतील.
नाही नाही, जय जवानचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत.
हा, जय जवानचे प्रशिक्षक आहेत ना आमचे डेव्हिड, हो हातवर करा.
ओके.
कुठे? कुठे?